तुम्ही आमचं जे बेडर आणि बेरड समाजाचे महाराष्ट्राचा हा विषय होता आमचा, बेरड आणि बेडर महाराष्ट्रामध्ये एकच जात आहे साहेब. तर आम्ही दोन विभागामध्ये आमचा प्रभागामध्ये समावेश आहे.
SC आणि ST हां.
बघितलं ना सर?
तुम्ही सांगा मला.
तर आमचा जे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आमचा समाज हे आहे साहेब, समाज कारण आपले कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चंदगड, आजरा.
इथं माझ्यासमोर आहे.
आहे.
ऑफिसमध्ये आहे, थोडं लोक आहेत, भेटतो सगळ्यांची, मी करतो फ्री जरा.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साहेब चंदगड, आजरा, गडहिंग्लज, कागल या जिल्ह्यामध्ये बेडर म्हणून ओळखलं जाते साहेब. त्या ठिकाणी आम्ही विमुक्त जाती अ मध्ये आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा, तुळजापूर, कळंब, भूम, परंडा, परंतु या ठिकाणी दोन ठिकाणी आम्हाला विभागणी केलेली, एक बेडर म्हणून आहे आणि एक बेरड म्हणून आहे. एक विमुक्त जाती अ मध्ये पण आहेत आणि अनुसूचित जमातीमध्ये पण आहेत.
जाती.
हा, जात आहे साहेब. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये मिरज, कवठे महांकाळ, जत या ठिकाणी बेरड म्हणून समावेश समाज आहे. त्या ठिकाणी विमुक्त जाती अ मध्ये आहे साहेब. सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर तालुका, उत्तर सोलापूर तालुका, अक्कलकोट तालुका, मंगळवेढा तालुक्यातील काही भाग कर्नाटक लगत, सांगोला तालुका, त्यानंतर कर्नाटक लगत, माढा तालुका, माढा तालुक्यात काही ठिकाणी साहेब. त्या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा, तर इथे बेडर आणि बेरड म्हणून.
भाऊजी गावाकडे आहे एक. हां. बुधवारी येतो, बुधवारी मुंबईला. चालेल चालेल.
लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा याच तालुक्यात आहे. त्या दोन्ही ठिकाणी आम्हाला विभागणी केलेली आहे, अनुसूचित जाती आणि बेडर विमुक्त जाती अ. बीड जिल्ह्यामध्ये बेरड म्हणून आहे, ते विमुक्त जाती अ मध्येच आहे. जालनामध्ये पातूर तालुक्यात बेरड म्हणूनच आहे सर. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये हा, फक्त हा जळगाव.
जळगावमध्ये आहे आता तुम्हाला. जळगाव, धुळे, नाशिकमध्ये अनुसूचित जातीमध्ये.
हां हां सर. तर तुम्ही जे आमचे जे प्रश्न जे मांडलेले आहे विधानसभेमध्ये, तर हे आमचा GR निघावा साहेब तुमच्या माध्यमातून, असं कळकळीची तुम्हाला विनंती आहे साहेब. तुम्ही जे बोलला ना ते संबंधित मंत्र्यांच्या बरोबर एक बैठक लावली.
मी तुम्हाला ते मार्ग सांगितला.
हा, ते मार्ग सांगितला.
नुसतं सभागृहात बोललं म्हणजे मार्गी लागत नाही.
संदर्भात आपण एक संबंधित मंत्र्याशी तुमच्या या निवेदनाच्या अनुषंगानं बैठकीची मागणी करतो.
हां हां
बैठक लागल्यावर तुमच्या जेवढे म्हणजे शिष्टमंडळापैकी जे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, एक दोन चार लोकांना तुमचे ज्याला अभ्यास आहे असे माणसं काय तर यायचं.
हां, चालतं सर. आणि तुमच्या माध्यमातून संबंधित मंत्र्याचे आपण वेळ घेऊन आम्हाला तुमच्या तुम्हीच आपले.
सर, कसं आहे, जैसे भारत इंडिपेंडेंट तब से हमारा ये जो बात था सर, बहुत तकलीफ की बात थी। इसको आपने पहली बार उठाया मुंबई, ये हम बहुत खुशी की बात है सर।
हां, पहिले बार.
और हम गर्व से कहते हैं सर, आप भी हमारे बात तो वहाँ तक पहुँचे है जो असेंबली में, ये बहुत गर्व की बात है सर। उमरगा तालुका और तेलंगाना तालुका, ये पूरे तालुका में बाप एक जात का रहता सर, बेटा एक बात जात का बोल के सर्टिफिकेट देता सर। ये डेमोक्रेसी में कहीं इंडियन कॉन्स्टिट्यूशन में है ही नहीं सर प्रोविजन है। ये बाप बेडर देता है, बच्चों को बेरड सर्टिफिकेट देता है सर।
समज.
नाही, मुळात काय झालं, सगळं अगदी व्यवस्थित मांडलं. खरं तर प्रथमतः सर, आमदार साहेब, तुमचं अभिनंदन आणि आभार मानतो आम्ही,
आमचा
आभार मानतो आम्ही साहेब.
कारण हा जो विषय
पुरा सगळा समाज तुमचं हे मांडल्याबद्दल सगळं
पूर्ण हमारा जाति आपको ये करेंगे सर।
पटलावरती आणला ते महत्त्वाचा विषय.
हाँ
थोडा मीटिंगमध्ये आहे मी, थोडं मीटिंगमध्ये आहे, तुला नंतर करतो.
आजपर्यंतच्या इतिहासात कुठल्याही आमदारानं आमच्याही कधी डोक्यात आमच्या आता या युवराज मंडलिक नावाच्या मुलानं काय केलं, माझा भाऊच आहे सर, त्यानं काय केलं, आला माझ्याकडे, सांगितलं की अण्णा असं असं करायचं करू म्हणून पद्धतशीर.
कोणीच नाही साहेब. हा, ह्या व्यक्तीला.
मग ते दिलं निवेदन, तुम्ही तोच विषय तिथं मांडला. खरं तर पहिला तुमचं मनपूर्वक आभार आहोत, कारण का एवढा विषय आजपर्यंत कोणी घेतलेला नाही आणि घेत सर.
हा, आभार आहे साहेब.
मला त्यांना आणून दिल्या दिल्या मी त्याला सांगितलं अधिवेशन घेतो म्हणून, त्याला विचारलं
हो, घेतला सर. आम्ही तेच वाट बघतो. ज्या अशी क्लिप आली आणि मला पाठवलं, बघितलं, त्याच्यामध्ये आणखीन एक दुरुस्ती अशी झाली सर. आता इथंच आपल्या तालुक्यात आई बेडर इथं आता कर्नाटकमधले आता समजा आमचं रोटी बेटी व्यवहार आहे. आता भरत कवडे म्हणून आमच्या इथे हां,
मी कर्नाटकचं पण सांगितलं ना, त्यांनी
हाँ, वो
हा, सांगितलं सांगितलं
त्याचं उदाहरण घेतलं
उल्लेख हो गया
साहेब, बरोबर साहेब.
ते बी सांगितलं, त्याचा
सर, उल्लेख
सांगितलं सर.
उल्लेख केलाय त्याच्यात.
हो गया सर, हो गया सर।
त्याच्यामध्ये सर शेवटी शेवटी सर
आता माझा विषय असा आहे, हां असं
इकडं ते देतं आणि आम्हाला इकडं का भेट नाही,
हा हा हा, हो,
सर त्याच्यामध्ये शेवटी तुम्ही SC आणि
एकच एकाच उल्लेख.
हा, यस.
कुणाचं SC केलं सर, STचं म्हणायचं SC केलं
नाही नाही, केले नाही, बोलता बोलता
नहीं नहीं,
बरोबर
थोडंफार झालं सर,
रहने दो, रहने दो जी।
बरोबर बरोबर
बोलता बोलता झालं.
युवराज
बरोबर आहे,
एक प्रकार बोलले तर.
युवराज, वैसा नहीं है, हमारे को एससी तो मिलने दो, एसटी तो मिलने दो, एक होना, एक ही होना मिलना हमारा मेन इम्पोर्टेंट बात।
बरोबर वैसे नाही ते यश पहिला.
तू जर ST कडे गेलास का, ST
हाँ
नाही नाही, मुंबईला.
पकडून नीट मुंबईला जातोस तू, पुन्हा आयुष्यभर येत नाही.
हा
हा हा, SC SC
हे झालं तर झालं, SCच होते.
sir, SC
sir,
हा,
अच्छी बात है सर, यही परफेक्ट ये है सर।
बरोबर आहे सर.
जे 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 आहे तुम्हाला दिलं तेच मागू का नसलेलं तिसरं मागू मी?
नहीं नहीं नहीं
हा,
हे सगळा खिचडा करू मी
सर, एससी है सर।
नाही
बी.
नहीं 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 सर,
नाही, हा विषय राज्याच्या लेवलचा सरचं म्हणणं बरोबर आहे की दोन्ही एका कॅटेगरीमध्ये SC मध्ये
एक ही, हाँ, ये
हा, एकच आहे, एकच.
पण त्याची पुढची लढाई तुम्हाला घ्यावं लागेल सर.
बात, ये बहुत इंपॉर्टेंट बात है।
आमची एक विनंती अशी आहे, केंद्र शासनाच्या अखत्यारीत असलेला विषय आहे तो.
हा, बेडर म्हणूनच आपले.
मुळात विषय केंद्र शासनाच्या अखत्यारीतला विषय, संबंधित आपल्या सदस्यांनी हा त्या सिरियल नंबर जात ज्यावेळेस गणना होती.
हे त्याचं अनुसूचित जातीच्या तुमच्या सिरियल नंबरला किती नंबरला जात बघा, त्याच्यावर जात न्याय झालं त्याच्यात.
हा, जात हे ज्यावेळेस जनगणना होते त्या पिरियडमध्ये आपल्या राज्याच्या वतीनं आपण हा विषय केंद्रापर्यंत पोहोचवला पाहिजे, तेव्हा हा विषय मार्गी लागणार.
हां हां
सर जैसे इंडिपेंडेंस से पहले सर जो सुरपुर राज्य में
असं आहे.
हे आहेत की हे काय ते बेडर म्हणून आहे.
थे सर, जो ब्रिटिश अधिकारी थे सर मेडोस टेलर, उन्होंने उल्लेख किया है सर, ये बेरड और बेरड बेडर जात एक
हां
10 नंबर आहे, 10 नंबर.
ही है बोल के सर। तो जो ब्रिटिश अधिकारी थे सर सुरपुर राज्य में जो मेडोस टेलर थे सर, उनका लेखी में वो जो पुस्तक है उसमें वो लिखा उल्लेख किया है सर, बेरड और बेडर ये एक ही है।
ठीक आहे.
एक ही हा.
ये लैंड इन्फेंट्री ऐसा बड़ा था, 12,000 फोर्स थे सर।
हॅलो हॅलो. बरं बरं बरं, सांगतो मी. हां, हे ते रेस्ट हाऊस देऊ नको म्हणाले. बरं,
जो हमारे देश के जो पुराने इतिहासकार डॉक्टर यदुनाथ सरकार जो लिखा हुआ है सर, जो मुगल इतिहास में भी बेरड बेडर एक ही बोल के उल्लेख है सर, इंडिपेंडेंस से पहले भी सर यदुनाथ सरकार साहब जो दिखा मुगल इतिहास लिखा और मराठा जो हमारे कोरेगांव का युद्ध में जो ये बेरड इन्फेंट्री थे इसके बारे में
मला रॅली चालू
भीमा भीमा कोरेगावच्या याच्यामध्ये
पूरा उल्लेख है सर इसमें। हाँ सर, उसमें भी हमारे जात का उल्लेख है सर, बेरड और बेडर, बेरड और बेरड बोल के लिखा हुआ है सर इंडिपेंडेंस से पहले भी सर। तो इसको कहाँ आके ये बेरड बेडर हो गया ये हमारे को नहीं पता चल रहा है सर।
तो बोली भाषेचा विषय जनगणना करत असताना सांगितलं गेलं ते मराठी
इंडिपेंडेंस से पहले बेरड बेडर था।
बेरडाव बेडराव
करणं ते बेडर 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 बॅडर बेडर अशा ह्या विषयामुळे
हां, करेक्ट करेक्ट.
तो मराठी मध्ये बेडर बोलने को आसान नहीं होता सर, बेरडा आराम से बोल सकते हैं, बेडरा ऐसा नहीं बोल सकते।
या गोंधळात हा विषय झाला.
ऐसा क्या तो होगा सर, हमारे को वो नहीं यकीन है।
नाही, कसं आहे, बोली भाषेचा विषय असतो तो त्या
हाँ,
बोली बस.
त्या भागामध्ये वेगवेगळं नाव देतात.
लेकिन पूर्ण इतिहास में कहाँ भी देखे तो बेडर और बेरड ऐसा बोल के है सर, इसीलिए जो नहीं नहीं वैसा
वैसाच मांगे, दूसरा नहीं मांगे अपन
हा
आप बोले सो तो हम भूल ही नहीं
दोनों एक ही है.
आणि एक मिनिट, महाराष्ट्र हे महाराष्ट्र शासन
सकते सर। हम सर ये इंग्लिश में है सर, रिकॉर्ड आपके पास रहते सर,
ये पुरावा जब बैठक लगेगी तब लेके आने का.
नाही नाही, हे यांच्याकडे द्या, युवराज युवराज युवराज.
मैं क्या इसको क्या थोड़ी संभाल के बैठूंगा. ये लगाने उधर देना बैठक. हाँ, जिसके पास है,
युवराज के पास रखते सर।
हा,
हाँ, किसके पास भी रखो, आने का वो लेके आने का उधर.
ठीक है सर,
हे तुझ्याकडे ठेव, आपल्याला ते सांगायचं बरोबर पुरावा लागेल तो ज्यावेळेस बैठक
हे महाराष्ट्र शासनाच्या यादीमध्ये साहेब बेडर म्हणून 10 नंबरला आहे साहेब.
10
आणि विमुक्त जाती अ जे आहे ते
बेरड.
हा बेरड म्हणून आहे, नंबर 1 वर आहे साहेब.
एकच आहे.
पण जात एकच आहे साहेब. त्याच्यामुळं बेडर म्हणून हा शब्द संबोधित करून मान्य करून आम्हाला अनुसूचित जातीचा दाखला मिळावा साहेब. आणि हे स्पष्ट असं उल्लेख केलेला आहे.
तुम्ही जेवढं आणून दाखवायचा तेव्हा तिथं बैठकीला बसल्यावर तुमचे
बरं,
हा
पुरावे सादर करा.
ओके.
हा हा
माझ्याकडे काय मी जास्त जजमेंट न्याय घ्यायला बसलो नाही तुम्हाला.
नाही नाही, असं नाही.
तुमचे विषय पटलावर नेऊन मांडणे, तुमचे पुरावे सादर करणे, एवढं काम आहे माझं.
मला बस बरोबर.
ठीक है सर.
तुमचा वकील म्हणून काम करतो, फक्त ते जज पुढे मांडू मांडू.
चला चला, या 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 या, चला या.
हे घ्या, हे मुंबईच्या बॅगेत करून.
बेटा, बंद कर आता.